पाहत रहा फक्त Dharmveer News, आपलं गाव आपली बातमी.
हाऊस ऑफ प्रेयर दुबई फाउंडेशन संस्थापक अध्यक्ष सन्माननीय विजयराव सौंदडे यांच्या वतीने सर्व ख्रिश्चन बंधू आणि भगिनींना नाताळ सणाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक सौ शीला विजयराव सौंदडे, कुमारी शेफाली विजयराव सौंदडे, चिरंजीव एबनेझर विजयराव सौंदडे यांच्या वतीने सर्व ख्रिश्चन बांधवांना, बंधू आणि भगिनींना ख्रिसमस नाताळ सणाच्या तसेच येणाऱ्या नूतन वर्षाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. हाऊस ऑफ प्रेयर म्हणजेच नातं विश्वासाचं आणि नातं प्रभू येशूच्या वचनाचं. धन्यवाद.
नमस्कार, मी Vijay Saundade, founder of House of Prayer Dubai. आज तुम्हा सर्वांना माहीत आहे की आज ख्रिस्त जयंतीचा उत्सव, ख्रिसमसचा उत्सव सर्व जगामध्ये, भारतामध्ये आणि स्पेशली आपल्या भागामध्ये सांगली, मिरज, कोल्हापूर या ठिकाणी मोठ्या प्रमाणात साजरा करण्यात येत आहे. आणि ह्या दिवसाचं औचित्य साधून मी आपल्याला सर्वांना हाऊस ऑफ प्रेयर आणि सौंदर्य परिवाराकडून मनापासून शुभेच्छा देत आहे. आजचा दिवस खरोखर परमेश्वर तुम्हाला आशीर्वाद देवो आणि ख्रिस्त जयंती साजरी करण्यास लागणारे सर्व सहाय्य करो. परत एकदा once again Merry Christmas and Happy New Year. Thank you.